मित्रांनो, अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील कृष्णार्पण कॉलनी चौक येथे असलेला S M Hemrajani fuel B P C L कंपनीचा पेट्रोल पंप हा अनधिकृतपणे सुरू करण्यात आल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. युवा स्वाभिमान पार्टीचे शहराध्यक्ष पराग चिमोटे यांनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून तत्काळ कार्यवाहीची मागणी केली आहे. मित्रांनो, निवेदनात नमूद केल्याप्रमाणे सदर पेट्रोल पंप रविनगर ते साईनगर मार्गावरील नाल्याच्या अगदी लगत उभारण्यात आला आहे. नियमानुसार पेट्रोल पंपासाठी सुरक्षा अंतर, अंडरग्राऊंड टँकची योग्य रचना, पाणी व प्रदूषण यांचा धोका लक्षात घेणे आवश्यक असते. मात्र मित्रांनो, या पंपाच्या बांधकामात नियमांची पायमल्ली झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया नागरिकांसाठी या पेट्रोल पंपापासून काय धोका आहे. नाल्याच्या पाण्यामुळे अंडरग्राऊंड टँक दूषित होण्याची शक्यता आहे. दूषित पेट्रोल मिळाल्यास वाहनांचे इंजिन खराब होण्याचा धोका आहे. आग किंवा अपघाताच्या प्रसंगी परिसरातील घरांना थेट धोका नाकारता येत नाही. यासोबतच पर्यावरणीय व प्रदूषणाचा गंभीर प्रश्न देखील निर्माण होतो. मित्रांनो, पेट्रोल पंप सुरू करण्याचे महत्त्वाचे नियम आहे की निवासी वस्तीपासून सुरक्षित अंतर ठेवणे आवश्यक आहे. नाल्यालगत किंवा धोकादायक ठिकाणी टँक बसवणे नियमबाह्य आहे. अग्निशमन विभाग व प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी सुद्धा आवश्यक आहे. टँक व पाईपलाईन गळती विरोध आणि मान्यताप्राप्त मानकानुसार असणे बंधनकारक आहे. ग्राहकांची फसवणूक टाळण्यासाठी शुद्ध पेट्रोल पुरवठा करणे ही कायदेशीर जबाबदारी आहे. परंतु मित्रांनो, सूत्रांनी प्राप्त माहितीनुसार कृष्णार्पण चौक येथील हा पेट्रोल पंप या सर्व नियमांची पायमल्ली करताना दिसून येतो. मित्रांनो, युवा स्वाभिमान पार्टीने निवेदनात सदर पेट्रोल पंपाचे स्थळ निरीक्षण करून अटी शर्तीचे पालन केले आहे की नाही हे तपासावे. नियमभंग सिद्ध झाल्यास मालकाविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करून पंप बंद करण्याची कार्यवाही करावी, अशी ठाम मागणी केली आहे. पराग चिमोटे यांनी सांगितले की ग्राहकांना न्याय मिळावा आणि नागरिकांच्या जीवितास धोका होऊ नये याकरता जिल्हाधिकारी महोदयांनी या विषयाकडे गंभीरतेने लक्ष द्यावे. दरम्यान परिसरातील नागरिकांमध्येही या पेट्रोल पंपामुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाल्याने चिंतेचे वातावरण पसरले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते? काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करून हा पेट्रोल पंप उभारण्यास परवानगी दिली आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.